आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महाविकासकडे काँग्रेसच्या वतीनं नगराध्यक्ष पदासाठी प्रतिभा चौरे देशमुख यांचा उमेदवारी अर्ज दाखल. Dhule जिल्ह्यातील पिंपळनेर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत महाविकास आघाडीनं देखील आता दंड थोपटले आहेत. महाविकासकडे काँग्रेसच्या वतीनं नगराध्यक्ष पदासाठी प्रतिभा चौरे देशमुख यांनी आपला आज उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी काँग्रेसच्या वतीनं पिंपळनेर शहरातून जंगी मिरवणूक काढत शक्ती प्रदर्शन करण्यात आले. यावेळी काँग्रेस महाविकास आघाडीचे नेते खासदार गोवाल पाडवी, Dhule जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष प्रवीण चौरे यांच्यासह पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पहिल्यांदाच होत असलेल्या पिंपळनेर नगर परिषदेच्या निवडणुकीत महायुतीतील भाजप शिवसेना स्वतंत्र लढत असून महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेसच्या प्रतिभा चौरे देशमुख यांनी नगराध्यक्षपदाचा अर्ज दाखल केला. पिंपळनेर शहरातील प्रश्न व विकासाचा अजेंडा घेऊन आपण ही निवडणूक जिंकणार असल्याचा विश्वास यावेळी उमेदवारांनी व्यक्त केला. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
महाविकास आघाडी आम्ही युती करून ही निवडणूक लढवत आहोत, तर नक्कीच आम्हाला 100% असा विश्वास आहे की सगळ्या पिंपळनेरचे जे सर्वसामान्य जनता आहे ती आम्हाला कौल देईल आणि आमच्या सर्व महाविकास आघाडीच्या नगरसेवकांसहित नगराध्यक्ष पदाचा विजय सुद्धा आमचाच असेल, गुलाल आमचाच असेल, एवढा विश्वास या ठिकाणी देतो. कारण आम्ही जनतेपर्यंत पोहोचत आहोत. आम्ही सर्वसामान्य जनतेच्या मनातला उमेदवार आहे. सगळ्यात जास्त अगोदर जर असेल तर सगळ्या माणसांना जोडणारे रस्ते याला आम्ही प्रायोरिटी देणार आहोत. आणि हा जो मेन रस्ता आहे, आम्ही त्याच्या ज्या अडचणी असतील तर वरपर्यंत आमचेच खासदार साहेब पण आहेत आणि सगळे आम्ही पाठपुरावा करू आणि रस्त्यांचा प्रश्न पहिले सोडवू. पायाभूत सुविधा आहेत, शिक्षित बेरोजगार बालकांपासून तर वृद्धांपर्यंत आमच्याकडे एक चांगला एक कार्यक्रम आहे, तो आम्ही निवडून आल्यानंतरच आम्ही तुम्हाला सांगू शकतो. धन्यवाद.
आज मी आपल्याला सांगू इच्छितो की महाविकास आघाडीतर्फे प्रतिभा प्रकाश चौरे ताईंना उमेदवारी अर्ज आम्ही भरण्यासाठी आज रॅली काढली आहे. निश्चितपणे मला वाटतं की ही पहिलीच निवडणूक आहे नगर परिषदची पिंपळनेरची आणि निश्चितपणे मला वाटतं ते विजय होणार. खात्री आहे का महाविकास आघाडीची पूर्ण ताकद लागेल त्यांना निवडून आणण्यासाठी.
साहेब, आपण Dhule पालकमंत्री आपल्याला जयकुमार रावतनी म्हटलेलं आहे सर्व नगर परिषदा आम्ही या याच्यावर जिंकू, काय सांगाल?
मला वाटतं की बिहारच्या निवडणुकीनंतर अनेकांना घमंड आला आहे आणि निश्चितपणे मला वाटतं की काँग्रेस अजून मला वाटतं लोकांच्या मनात आहे, हृदयात आहे आणि लोक काँग्रेसलाच निवडून आणतील आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून आणतील असं मला खात्री आहे. का Nandurbar लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे आणि आम्ही ते कायम
धुळ्यामध्ये देखील सर्वत्र सर्व नगर परिषदा आम्ही जिंकणार.
त्यांनी अनेक स्टेटमेंट केले आहे. आता चंद्रावरती पण ते फडकवणार आहे भगवा, असं काहीतरी स्टेटमेंट केलं होतं त्यांनी. तर एवढं घमंड कोण भारतीय जनता पक्षाला असू नये आणि काँग्रेस पक्ष एक राष्ट्रीय पक्ष आहे आणि राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार इथे Nandurbar लोकसभा मतदारसंघातून नगर परिषद आम्ही जास्तीत जास्त सीट जिंकू असं आम्हाला खात्री आहे.
अजून एक गोष्ट.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.